नमस्कार, Sharayu's Kitchenमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आता सणावाराला गोड पदार्थ करतोय, तर आता एक मस्त गुलाबजाम करूया. चला आता आपण गुलाबजाम कसे करायचे ते बघूया. आपण बारीक रवा घेतलेला आहे, त्यामध्ये आपण भिजवण्यासाठी दूध घालतोय. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता हा आपला रवा छान भिजून जाईल आणि मग आपण पुढची कृती करायला घेऊया. आता आपण ब्रेडचे साईडच्या कडा कापून घेतलेले. जेवढा ब्रेड शिळा ना तेवढ्या ह्याचे गुलाबजाम मस्त होतात. तर आता हे ब्रेडचे जे साईडच्या कडा कापलेले आहेत ते छान असे कुस्करून घ्यायचे. हाताने सुद्धा छान मस्तपैकी कुस्करले जातात. आणि आता त्यामध्ये भिजवलेला रवा घालायचा आहे. ह्याचं सगळ्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आणि हे सगळं छान हाताने मिक्स करायचं आहे आणि गोळा बनवायचा आहे. असा आपला हा छान गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा एक दहा मिनटं रेस्ट करायला ठेवायचा आहे आणि तोपर्यंत एका बाजूला आपण गुलाबजामचा पाक बनवून घेऊया. एका पॅनमध्ये साखर घालायची, त्याचबरोबर त्यामध्ये साखर बुडेल एवढं पाणी घालायचं आहे. त्याबरोबर त्यामध्ये वेलची पूड घालायची आणि एकसारखा हलवून त्याचा एक तारी पाक करून घ्यायचा आहे. आपला हा पाक तयार झालेला आहे. आता हा पाक बाजूला ठेवूया आणि आता गुलाबजाम तयार घेऊया. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. फार गरम पण करायचं नाही आणि फार गार पण ठेवायचं नाही. त्यामध्ये हे सगळे गुलाबजाम टाकायचे. गॅस मंद करूनच आपले गुलाबजाम तळायचे. आपले असे छान गुलाबी रंगावर गुलाबजाम तळून झालेले. हे गरम गरमच आपण त्या पाकामध्ये घालणार आहोत. एका डिशमध्ये काढून घेऊया. आपल्या प्रत्येक गुलाबजामला असं काट्या चमच्याने होल पाडायचं आणि ते त्यामध्ये पाकामध्ये टाकून द्यायचे. त्यामुळं पाकात ते छान मुरणार आहेत.